हॅलो नमस्कार. भाजी पोळी करण्याचा जर कंटाळा आला असेल आणि टिफिनसाठी काय करून द्यायचं तर पटकन ही रेसिपी बघा. अतिशय हेल्दी आहे, पौष्टिक आहे, स्वादिष्ट आहे आणि मुलांनासुद्धा तितकीच आवडणारी आहे. आज मुलांच्या टिफिनसाठी अतिशय स्पेशल असा भात करून दाखवणार आहे, चना भात. चना फुलकोबी मसाले भात करायचा म्हणजे मुलांच्या पोटामध्ये कसं अशा तरी पद्धतीने कडधान्य पोटामध्ये जातात. आणि बासमती तांदूळ वापरले आहे, तुम्ही कोणते साधे तांदूळसुद्धा यामध्ये वापरू शकता. भांड्यामध्ये गरम पाणी करायचं तुम्हाला प्रश्न पडला असेल, परंतु फुलकोबी ही पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर थोड्या वेळ आपल्याला गरम पाण्यामध्ये टाकायची, म्हणजे त्याच्यातले किडे निघून जातात, बारीक असतात बिलकुल. आता इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, असं नाही की बासमतीचाच आपण भात केला पाहिजे, कोणताही जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही घेऊ शकता. आता याला काय करायचं, आपल्याला चांगलं पाण्याने चोळून घ्यायचं आहे, 2 पाण्याने चोळून घ्यायचं आणि नंतर हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. नंतर काय करायचं, तसाच तांदूळ ठेवून द्यायचा. आता इथे खडे मसाले वापरलेले आहे, कलमी, तेजपान, विलायची, मोठी विलायची, लहान विलायची आणि इथे बासमती तांदूळ धुत ठेवले आपण आणि इथे चना वापरले. हा एका कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल मात्र थोडंसं कमीच टाकायचं, मी जास्त तेलाचा कधीच जास्त वापर करत नाही. आणि त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं झालं की लगेच आपल्याला खडे मसाले टाकायचे आहे. तेजपान, कलमी, मोठी विलायची आणि हिरवी विलायची. जास्त खडे मसाल्याचा इथे सुद्धा मी वापर केला नाही आहे. आणि नंतर काय करायचं, एक कांदा उभा चिरून घ्यायचा आणि तो कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. लगेच मग गरम पाण्यामधून फुलकोबी काढायची आणि ते सुद्धा आपल्याला ह्या तेलामध्ये चांगली होऊ द्यायची आहे. 2 मिनटं होऊ द्यायची, जास्त होऊ द्यायची नाही. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला टमाटर टाकायचा. टमाटरसुद्धा आपल्याला 1 मिनटं चांगला त्यामध्ये होऊ द्यायचा आहे आणि नंतर बासमती तांदूळ टाकायचे. जे तुम्ही वापराल ते कोणतेही तांदूळ त्यामध्ये टाकू शकता. आणि तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. तेलामध्ये चांगले परतून झाल्यानंतरच आपल्याला नंतर मसाला टाकायचा आहे. आता त्याच्यामध्ये हळद, धणे पावडर, तिखट घेतलेली आहे. हळद मिक्स झाली पण तुम्ही त्याच्यामध्ये हळद टाका आणि नंतर पूर्ण कालवून घ्यायचं आपल्याला. 2 मिनटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे, कारण तेलामध्ये तांदूळ चांगले भाजले तरच तुमचा भातसुद्धा मोकळा होतो. नंतर त्यामध्ये आपल्याला चणे टाकायचे आहे. चणे आपण भिजून घेतलेले आहे. हा चना भात अतिशय सुंदर लागतो खायला आणि मुलांच्या पोटामध्ये कसं अशा तरी पद्धतीने कडधान्य जातात, म्हणून मी आज तुम्हाला चण्याचाच मसाले भात करून दाखवत आहे. आणि त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे.
आता भात आपला चांगला परतून झालेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर थोडंसं उकळू द्यायचं आपल्याला आणि नंतर त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे काय होतो, भातसुद्धा मोकळा होतो आणि त्याची टेस्टसुद्धा एकदम बढिया लागते आणि म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये थोडं तूप टाका. आणि नंतर इथे मी गोडा मसाला वापरला आहे, तुम्ही कोणताही मसाला त्याच्यामध्ये टाकू शकता. अतिशय सिंपल पद्धतीने झाकण ठेवून 10 मिनटं होऊ द्यायचा. आता इथे आपला मसाले भात अतिशय सुंदर झाला आहे आणि मोकळासुद्धा झालेला आहे. थंड झाल्यावर टिफिनमध्ये भरायचा, मुलांच्या टिफिनमध्ये. आता इथे भात भरलेला आहे आणि त्याच्यासोबत मी थोडंसं दही दिलेलं आहे, सोबत एक राजगिऱ्याचा लाडू. जर मुलांना जर तिखट लागलं तर मुलं कसे पटकन गोड त्यावेळेस खाऊ शकता, म्हणून मी एक स्वीट ठेवलेली आहे. तुम्ही कशा पद्धतीने डबा भरून देता नक्की मला कळवा.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा.
नवीन व्हिडिओसोबत आता आपण परत भेटू.